नमस्कार मंडळी, आज ना मंडळी स्वस्तात मस्त असा पेय पदार्थ बनवलेला, अतिशय पौष्टिक असा पेय पदार्थ बनवून तयार केलेला आहे. मी घरातल्या साहित्यातच आहे, फक्त 20 रुपयाची वस्तू बाहेरून आणलेली आहे. स्वस्त आणि मस्त उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, तर थंड पेय पदार्थ असे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर अतिउत्तमच. तर बाहेरून आणून पेय पदार्थ पिण्यापेक्षा घरातल्या घरातच असं बनवून तयार करा, शरीरासाठीही पौष्टिक असतं. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं मी बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप अतिशय पौष्टिक असते पोटासाठी. आणि विलायची घेतलेले आहेत, 4 विलायची आणि 2 चमचे मोठे असे बडीशोप भिजत घातले होते. एक अर्धा तासासाठी मी भिजत घातलं होतं. तर मस्त असं बडीशोप भिजून झालेलं आहे, ठेवून देऊया.
याला बाजूला
आता इथं काही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. साखर घेतलेली आहे, काजू घेतलेले आहेत 8 ते 10, 8 ते 10 मी इथं बदाम घेतलेले आहेत. आता जे सिक्रेट वस्तू किंवा 20 रुपयाची बाहेरून वस्तू जी आणलेली आहे मी, तर मिठा पान आहे. तर कात आणि याच्यामध्ये चुना लावून घेतलेला नाही, त्याला सांगायचं आहे आपल्याला की कात आणि चुना नको आहे म्हणून. तर मिठा पान असा साधाच मी बनवून घेऊन आलेला आहे. तर अतिशय पौष्टिक असं बनवत आहोत आपण. तर बघू शकताय मस्त असं पान आता मी बाहेरून आणलेलं आहे. तर या पानापासूनच आपण पेय पदार्थ बनवणार आहोत आपण. तर आता एक मिक्सरचं जार घ्यायचं आहे आपल्याला. तर सर्वात अगोदर आपण मिक्सरच्या जारमध्ये छोटा जार घेतलेला आहे, साखर घालून घ्यायची आहे आणि हे सगळंच पदार्थ आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर पानसुद्धा मी याच्यामध्येच टाकून दिलेलं आहे. आता काजू, बदाम आणि इलायची, बडीशोप हे सगळंच याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. पाण्यासकट टाकत आहे मी. तर बघू शकताय आता याला वरती झाकण ठेवायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे बडीशोपामधलं मस्त असं वाटून होतं हे. तर बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आईस क्यूब टाकत आहे किंवा बर्फाचे तुकडे टाकत आहेत 2 मी, म्हणजे याच्याने काय होतं कलर टिकून राहतो याचा. तर एक आता मिक्सरला बारीक वाटून घेतल्याच्या नंतर बघू शकताय तुम्ही मस्त असं बारीक वाटून झालेलं आहे आपलं. आता मिक्सरला बऱ्याचदा आपण बाहेरून आणून थंडा वगैरे पितो, पण अशा पद्धतीचं अतिशय पौष्टिक असं पेय घरात बनवलं किंवा सरबत म्हणू शकता याला. तर बघू शकताय मी इथे एक गाळण घेतलेली आहे पुरणाची आणि त्याच्यावर हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. चमच्याने याला मस्त असं गाळून घ्यायचं आहे. वरती फक्त चोथाच राहतो. थोडंसं भांड्यामध्ये मी मिक्सरच्या पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये काहीच राहत नाही, सगळा चोथाच राहतो. तर हे शक्यतो टाकून दिलात तरी चालेल. तर बघू शकताय मस्त असं गाळून घेतलेलं आहे. तर बघू शकताय, आता मी पाणी घालून घेत आहे थोडंसं. आता जे गाळून घेतलेलं पाणी आहे खालचं आपलं जे टोपामधलं, ते पाणी तुम्ही फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकताय. एक कमीत कमी महिनाभरासाठी मस्त टिकून राहतं ते पाणी. तर बघू शकताय, जे खालच्या टोपातलं पाणी आहे काचेच्या जारमध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये वगैरे स्टोअर करून ठेवू शकताय. तर इथे बघू शकताय, मी थोडंसंच बनवलेलं आहे, मी लगेच यूज करणार आहे. आता इथे दूध गरम करून फ्रीजला थंड करून घेतलेलं आहे आणि वरची साय मी काढून टाकली, म्हणजे काढून दिलेली आहे. तर बघू शकता, इथं मी दूध या थंड दुधामध्ये मिश्रण आता ओतून द्यायचं आहे. तर अप्रतिम लागतं चवीलासुद्धा. आणि साखरेचा प्रमाण सांगायचा झाला तर तुम्ही कमी जास्तीसुद्धा करू शकताय. मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. होळी येत आहे, होळीच्या निमित्ताने किंवा होळी खेळून खेळून किंवा रंगपंचमी खेळून आपल्याला दमायला होतं, त्या दिवशी जरी बनवलात तरी चालेल. तर बघू शकताय, मस्त असं दुधामध्ये घालून ढवळून घ्यायचं आहे. मी सगळंच मिश्रण याच्यामध्ये ओतून देणार आहे. तर बघू शकताय, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि गरम करते वेळेस दूध आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. बघू शकताय, आईस क्यूब टाकायचा आहे ग्लासामध्ये आणि मग हे ओतून द्यायचं आहे याच्यामध्ये. जे पेय पदार्थ म्हणा, सरबत म्हणा किंवा थंडा म्हणू शकताय. मस्त झाला होता, अप्रतिम झाला होता. माझ्या घरी तर सगळेजण पिले. अप्रतिम चवीचा थंडा रेडी झालेला आहे म्हणू शकताय. या रंगपंचमीला नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.